स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. BS Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
परभणीतील 7 नगरपरिषदांसाठी आज मतदान होते. सर्वत्र शांततेत मतदानाला सुरुवात झाली. मात्र गंगाखेडमध्ये rashtrawadi आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार hanamari झाली. यावेळी काँग्रेसचे 3 जण जखमी झाले असून हा सर्व प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी प्रकरण हाताळले. मात्र तरीही गंगाखेडमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. parbhani जिल्ह्यातील पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर, गंगाखेड, पूर्णा, सोनपेठ या 7 नगरपालिकांसाठी आज सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. एकूण नगरसेवक पदाच्या 147 जागांसाठी 729 तर नगराध्यक्ष पदाच्या 7 जागांसाठी 56 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. सकाळपासूनच सर्वत्र मतदानाचा उत्साह पाहायला मिळाला. आतापर्यंत सोनपेठमध्ये 38%, पाथरी 44, गंगाखेड 34, जिंतूर 36, पूर्णा 35, मानवत 33 तर सेलू येथे 32% मतदान झाले आहे. सर्वत्र शांततेत मतदान सुरू असताना गंगाखेडच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये rashtrawadi आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये छोट्याशा कारणावरून जोरदार बाचाबाची झाली. त्यावरून hanamariही झाली. यामध्ये 3 जण जखमी झाले आहेत.